नमस्कार, मी समीर कारेकर. क्रांती बायोटेक तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 15 मेला मी व्यावसायिक दृष्टिकोनातून सीताफळ हे नवीन पीक दाखवतोय. आपल्याकडे 15 मेला लागलेले फळ्स आपण बघू शकता. व्यावसायिक दृष्टिकोनातून सीताफळ पीक शेतकऱ्यांना आपण लागवडीसाठी तयार करतो आहेत आणि क्रांती बायोटेकच्या फार्म हाऊसवर आपण त्याचे प्रयोग करतो आहेत. यावर येणारे रोग सगळं आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहेत. आपण बघू शकता, मे महिन्याच्या 15 तारखेला याला लागलेले सीताफळ मोठ्या प्रमाणात. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी, ती लवकरात लवकर बाजारपेठेत माल पोहोचावा यासाठी हे तंत्रज्ञान प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं, लागवडीचं आणि बाजारपेठ उपलब्ध व्हावी. बघा, आपण हे बघू शकता, आकार आपल्या डोळ्यापुढे दिसू शकते. ही तंत्रज्ञान व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं ही क्रांती बायोटेकची इच्छा. धन्यवाद.